देता का?
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये थोरात भाऊंनी बंडखोरी केली, भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षातून काढून टाकलं. मतदारांचा कल कसा आहे?
मतदारांचा कल हा सं जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्याच बाजूने आहे.
आता तुमच्या टेबलावर तर लोकांची गर्दी कमी पाहायला मिळते,
टेबलावरती म्हणजे लोक तोंडावर यायला घाबरतात. सगळे काम ते करणार आहे, ते आतून त्यांच्या पद्धतीने ते करणार आहेत.
म्हणजे आतून विजय थोरात होणार.
शंभर टक्के.
काय उमेदवाराचं नाव आहे?
प्राची आकाश थोरात.
त्यांनी बंडखोरी केली, चूक केली असं वाटत नाही?
चुकीचं काय आहे? अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई आहे ही.
एखाद्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळण्यासाठी जर बंडखोरी केली असती तर समजू शकतो, घरातच उमेदवारी मिळावी म्हणून बंडखोरी.
घरात कशाचं? दुसरा उमेदवार म्हणजे घ- घरातलं एक सुशिक्षित सीट दिलेलं आहे त्यांनी.
विजय शंभर टक्के.
शंभर टक्के विजय निश्चित आहे.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात सत्तेत एकत्र आहे, इथं पुन्हा एकत्र येणार,
त्याची अजून काय शाश्वती नाही.
विजय निश्चित.
विजय निश्चित.